Shivshahi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 9 मधील विजयी उमेदवार रवींद्र उर्फ श्याम ढोबळे यांनी या प्रभागामध्ये अतिशय चुरशीची आणि रंगतदार झालेल्या या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणून आज या प्रभागामध्ये आज आपल्या प्रचारादरम्यान आणि या विजयी रॅली दरम्यान लोकांना जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्याचा त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. मी शिवशाही न्यूजसाठी फैजल पठाण, शिरूर. प्रभाग क्रमांक 9 मध्ये अतिशय अटीतटीची आणि चुरशीची रंगतदार लढाई होती, याच्यामध्ये विजयश्री खेचून आणलं, काय वाटतं?
मला सर्व माझ्या या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी निवडून आलो नाही, ही माझ्या प्रभागामधली 9 मधली सर्व जनता, माझे मायबाप हे निवडून आले.
आज किंगमेकर म्हणून आज काय त्यांना तुमच्या प्रभागातील जनतेला काय संदेश द्याल?
काय नाही, इथून पुढं माझं 24 तास घर त्यांच्यासाठी मोकळं असणार आहे. शिरूर नगरपालिकेचे जेवढे काही कामं असणार आहे आमच्या सगळ्या जनतेसाठी, मी केव्हाही अहोरात्री 24 तास त्यांच्यासाठी उभा आहे.
जबाबदारी नगराध्यक्ष पदाची मोठी होती, पण आता नगरसेवक म्हणून जनतेत मिसळण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आलेली आहे आणि एक चांगल्या फाईटमधून तुम्ही आज विन झालेले आहेत. काय भावना आज?
माझ्या वल्हार समाजाचे सर्व माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक, काचाळी असो, साईनगर असो, सय्यद बाबा नगर असो, संजय नगर असो, सिद्धार्थनगर असो, सगळ्या लोकांनी मला इतकी साथ दिली. खरंच मी त्यांचा इतका ऋणी आहे की मी त्यांचे कधी पण केव्हाही त्यांनी मला काही काम सांगू, फक्त माझं काम फक्त विकास करणं एवढंच मला माहिती आहे.
अनेक वर्ष त्याच्याकडून काय कानमंत्र होते का आपल्याला विजयश्री खेचताना?
आदरणीय प्रकाश धारीवालांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. खरंच त्यांचा आशीर्वाद एकदा भेटला ना तर कोणची निवडणूक असो, कोणत्याही निवडणुकीच्या समोर गेलो तरी मला फक्त माझं धारीवाल कुटुंब दिसतं बस.
आज भाऊनी असेल किंवा माजी आमदार पवार असतील, यांनी सुद्धा तुम्हाला तोलामोलाची साथ देऊन तुम्हाला
खूप इतकी मोठी साथ आदरणीय कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांनी दिली. शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला पॅनलमध्ये तुतारी या चिन्हावर आम्हाला निवडणूक लढवायला सांगितली. खरंच सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे.
आणि कामाचा माणूस म्हणून तुमची ख्याती आहे आणि या प्रभागासाठी नक्कीच विकास कामाला चालना मिळेल अशा जनतेमधून पहिल्यापासून आवाज होता. काय सांगणार याविषयी?
मला फक्त जनतेचं जेवढं काही काम करता येईल तेवढं काम मी करणार आहे. मला खरंच इतकं जनतेने भरभरून मताने निवडून दिलंय, मला पण इतकं चांगलं काम या सगळ्या प्रभाग 9 मध्ये करायचंय, एवढंच माझं ध्येय आहे.
छान छान वाटतंय, छान छान वाटतंय. आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं येणार नाही?
आल्याशिवाय येणार नाही. कोण म्हणतं 90, कोण म्हणतं 90%? आम्ही म्हणतो 100%.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.